नमस्कार, जय Maharashtra. काल Maharashtra राज्य मंडळाच्या दहावीच्या परीक्षांचा निकाल लागला. या परीक्षामध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन आणि त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी खूप शुभेच्छा. जे विद्यार्थी अपयशी झाले असतील त्यांनी नाउमेद न होता, खचून न जाता जुलैमध्ये असणाऱ्या पुरवणी परीक्षेमध्ये तयारी करून उत्तम यश मिळवावं. या कालच्या सगळ्या निकालाचा आपण जर विचार केला तर एक गांभीर्याने लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे प्रथम भाषा Marathi हा विषय घेऊन साधारण दहा लाख चौऱ्याण्णव हजार एकशे बावन्न विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी दहा लाख पंचावन्न हजार सातशे पंधरा विद्यार्थी उत्तीर्ण झाले. पण अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांचा आकडा जर आपण लक्षामध्ये घेतला तर प्रथम भाषा मराठीमध्ये अडोतीस हजार तीनशे सत्तेचाळीस विद्यार्थी नापास झालेले आहे, अनुत्तीर्ण झालेले आहे. आपण Maharashtra मध्ये राहतो, Maharashtra ही राजभाषा Marathi आहे. आपण अभिमानाने म्हणतो, जाहलो खरेच धन्य ऐकतो Marathi, साऱ्या जगात माय मानतो Marathi. असं जर असताना मराठीमध्ये नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांचा आकडा जर एवढा असेल तर ही कुठेतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपण Marathi ही आपली मातृभाषा आहे. बरेच वेळा आपण जे आपली मातृभाषा किंवा आपली आई कडे लक्ष देताना पहा, आईच्या बाबतही आपण म्हणतो, आई काय करते, आई घरीच असते, आई कुठे काय करते. म्हणजे जे आपल्यासाठी सतत कार्य करत असतात पण जे आपल्या जवळचे असतात त्यांच्याकडे आपण तेवढं लक्ष देत नाही. मग Marathi ही आपली मातृभाषा आहे, पण लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, Marathi आपली मातृभाषा असली तरी जर त्या मातृभाषेमध्ये इतके विद्यार्थी अनुत्तीर्ण होत असतील तर मराठीला नक्कीच सोपं समजणं हे तुम्हाला पुढील काळामध्ये अवघड जाणार आहे. एक Marathi विषयाची प्राध्यापिका म्हणून मला खरंच याची चिंता वाटते. मराठीमध्ये साहित्य भंडार आहे, मराठीमध्ये वैभव, साहित्य वैभवाचं फार मोठं दालन आहे. असं असताना विद्यार्थी या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. Marathi विषयाकडे केवळ मार्क मिळवण्याच्या दृष्टीने न पाहता त्यांनी मराठीचा चांगला अभ्यास केला पाहिजे, Marathi साहित्य वाचलं पाहिजे, म्हणजे जीवनाला एक नवी दृष्टी मिळेल आणि हा जो अनुत्तीर्ण होण्याचा आकडा आहे तो पुढील काळामध्ये कमी झाला पाहिजे. प्रथम भाषा मराठीकडे पालकांनी आणि विद्यार्थ्यांनीही लक्ष देण्याची गरज आहे. जय हिंद, जय Maharashtra.